मी गृहनिर्माण धोरणावरच पी एच डी केली आहे. माझा विषय होता the management of housing policies, Mumbai विद्यापीठाची. मी कुठलीही बाहेरच्या विद्यापीठाची आणलेली नाही आहे आणि माझा थिसिस जो आहे तो वेबसाईटवरती अवेलेबल आहे, पूर्ण वाचून घ्या. काय अडचण असेल तर उद्या याच्यावर पुन्हा चर्चा करू. म्हणून डॉक्टर आणि ॲडव्होकेट या दोन्ही डिग्र्या माझ्याकडे आहेत, पण मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाला ॲडव्होकेटची जास्त गरज आहे, डॉक्टरची कमी आहे आणि म्हणून मी डॉक्टर लावत नाही. डॉक्टर सगळे तिकडे आहेत. तुम्ही डॉक्टर आहात, आम्ही सर्जन आहोत.
मी माणसांची डॉक्टर आहे, माणसांची डॉक्टर आहे मी, माणसांची डॉक्टर आहे. हो, प्रॅक्टिस करायला.
नाही नाही, डॉक्टर त्या बाजूला आहेत आणि आम्ही सर्जन या बाजूला आहोत.